नमस्कार, औरंगाबाद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नूतन वसाहत येथे आलेलो आहोत. तर मला सांगा, काय प्रॉब्लेम आहे आपली, काय तक्रार आहे?
जालन्यामध्ये नूतन वसाहत या भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर एक होल्डिंग लागलेली आहे. ती होल्डिंग सगळ्यांसाठी धोकादायक बनलेली आहे. त्याच्यामुळे बरेचसे ॲक्सिडेंट होऊ लागलेले आहेत आणि ती होल्डिंग जवळपास रोडच्या मध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे ती लवकरात लवकर काढण्यात यावी विनम्र विनंती. आणि या संबंधी आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. त्या गोष्टीला जवळपास एक महिना उलटून गेलेला आहे, तरी याच्यावर ॲक्शन झालेली नाही आहे. तरी लवकरात लवकर ॲक्शन घेऊन होल्डिंग काढण्यात यावी.
काय नाव आपले सर?
माझं नाव तुषार राजकुमार पगार.
तर तुषार राजकुमार पगारे यांची अशी मागणी आहे की हे होर्डिंग, अनधिकृत होर्डिंग रस्त्यावर लावण्यात आलेले आहे आणि अतिक्रमण काढून हे होर्डिंग महानगरपालिकेने काढण्यात यावी. यासाठी आपण महानगरपालिकेला निवेदन दिले आहे का?
हो, या संबंधी आम्ही एक महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे, तरी त्या संबंधी अजून ऑर्डर निघलेली नाही आहे आणि ही होल्डिंग लवकरात लवकर काढण्यात यावी.
तर मला सांगा की काही दुर्घटना वगैरे काही घडलेली आहे का या बॅनरमुळे? रस्त्याच्या कोपऱ्याला कडेला हे बॅनर लावण्यात आलेले आहे, त्यामुळे काही घटना घडलेली आहे का?
बरेच वेळेस इथं घटना घडलेली आहे. जाण्या येणाऱ्या लोकांच्या डोक्याला सुद्धा होल्डिंग लागलेली आहे आणि तसंच येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या पण त्याला बऱ्याचशा धडकलेल्या आहेत.
येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे सुद्धा येथे नुकसान झालेले आहे. भरपूर गाड्यांचे नुकसान झालेले आहे. लोकांना मार लागलेले आहे. काही लोकांनी मार लागून सुद्धा ते काही तक्रार वगैरे करत नाहीये. पण येथील स्थानिक लोकांची अशी तक्रार आहे की हे होर्डिंग्स आहे, हे होर्डिंग हटविण्यात यावे अशी मागणी येथील रहिवासी, तक्रार, दुकानदार सर्वांची अशी मागणी आहे की हे हटविण्यात यावे. जालना जिल्हा प्रतिनिधी देवचंद सावरेसह युवराज कुरील, औरंगाबाद न्यूज, जालना.